राम सुद्धा वाटून घेतला, रहीम सुद्धा वाटून घेतला. वेगळ्या प्रकारची अस्थिरता सत्तेच्या लालसेपोटी विकासाच्या ऐवजी धर्माच्या नावाखाली विभाजन करून सत्ता कशा पद्धतीने मिळवायची, लोकशाही तर संपलेलीच आहे. आता उद्या तर आमचा मोर्चा निघेल, प्रचंड मोठा मोर्चा निघेल आपला, पण न्यायव्यवस्था आंधळी झालेली आहे, डोक्याला डोळ्याला पट्टी बांधून बसलेली असेल. त्यांना दे, काही त्यांना करा.
श्रीराम प्रसन्न, श्री राजवाडी प्रसन्न. सप्रेम नमस्कार. आपणास कळवण्यात अत्यानंद होत आहे की खातगुणमधील पंचक्रोशीमधील सर्व नागरिकांना अद्ययावत सेवा मिळावी या उद्देशाने बांधलेल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आरोग्यदीप या शिंदे साहेब, त्याचबरोबर श्रीनिवास दादासाहेब पाटील, माननीय आमदार प्रभाकरजी गाडगे साहेब आणि प्रदीप अण्णा विधाते यांच्या हस्ते या ठिकाणी इमारतीचं उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे.
नागा पुढा
या ठिकाणी या वास्तूचा माननीय श्री प्रदीपरावजी विधाते यांना जरा एक मिनिट मॅडम. या ठिकाणी.
ते सुद्धा लोकांच्या मधून निवडून येतात, त्यांना काहीतरी निधी द्यावा, परंतु कामच करून द्यायचं नाही. अशा प्रकारचे एक काय राजकारण राज्यात सुरू झालं. त्या दुर्दैवाने त्या कोरेगाव मतदारसंघामध्ये सुद्धा झालं आणि त्याचा फटका हा खातगुणला सर्वात जास्त पडला. आणि मला अभिमान आहे, अनेक ठिकाणी सत्तांतर होत होती, लोक सत्तेच्या आणि सरकारच्या माध्यमातून जाण्यासाठी सत्तेवर असणाऱ्या लोकांच्या पाठीमागे जाण्यासाठी प्रयत्न करत होते, पण ग्रामपंचायतीमध्ये खातगुणनी असा इतिहास केला, सत्तेमध्ये मागे न जाता लढून त्यांनी शरद पवारच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा ही लढाईची जिद्द असते. अनेक अडचणी आल्या. मी पण पंचवीस वर्ष राजकारणात आहे. माझ्यापेक्षा ज्येष्ठ श्रीनाथ पाटील साहेब आहेत, ही मंडळी आहे. असं राजकारण कधी होत नव्हतं. मी तर एवढ्या वर्ष आहे, पण मी विरोधकांना सुद्धा कधी त्रास द्यायचा असं कधीच केलं नाही, कधीच केलं नाही. परंतु हल्ली एक नवीन पॉईंट आलेला, सत्तेचा वापर करायचा, अधिकाराचा वापर करायचा, दबावतंत्र टाकायचं, वेगवेगळ्या कृत्या लावून त्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करायचा. आणि यामुळे अडचण अशी व्हायला लागली की काही लोकांच्या मनात नसता सुद्धा नाईलाजाने त्यांना जावं लागलं. आणि म्हणून हे काम मागच्या वर्षी पूर्ण झालं असतं, परंतु ते होऊ नये यासाठी सातत्याने तो प्रस्ताव थांबवण्यात आला. त्याचा उल्लेख गुरुजींनी केला, हे सांगणं गरजेचं आहे, लोकांना हे कळलं पाहिजे. मी चार चार वेळा फोन केले की जिल्हा परिषदेमध्ये ग्रामपंचायतीचा प्रस्ताव तुम्ही पाठवा. पंचायत समितीचे सभापती म्हणायचे मी पाठवला, बांधकाम विभागाचा पाठवला, वरती गेला नाही गेला, कोणाचा तरी फोन जायचा आणि सांगायचं हे प्रस्ताव द्यायचे नाही. पण याही सगळ्या संघर्षाला मात करून अभिमानाने आज इमारत उभी राहिली आहे, याचा आनंद होतो. हे कष्ट आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा मंजूर झालं, ते थांबवण्यात आलं होतं, पण ते परत करण्यात आलं. कॉन्ट्रॅक्टर काम करत नव्हता, त्याला सांगितलं करू नको काम. असं आहे, शेवटी माणसं मनामध्ये लक्षात ठेवतात. भयंकर परिस्थिती आहे, पण तरी सुद्धा जिद्दीने तुम्ही हे करून दाखवलं आणि सुंदर इमारत उभी राहिली. हे एक प्रतीक ऐक्याचं आहे. मग अशी त्याचा उल्लेख केला राम रहीम संघटना, ज्या खातगुणला आम्ही येतो येतो प्रभू रामाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन नतमस्तक होतो, गावाच्या ग्रामदेवतेला जाऊन नतमस्तक होतो आणि पीराकडे जाऊन पीरबाबाकडे सुद्धा नतमस्तक होतो. हा एकीचा संदेश देण्याचा प्रयत्न या खातगुणमध्ये होतो. आज देशात राज्यात काय चाललेलं आहे, राम सुद्धा वाटून घेतला, रहीम सुद्धा वाटून घेतला, वेगळ्या प्रकारची अस्थिरता सत्तेच्या लालसेपोटी विकासाच्या ऐवजी धर्माच्या नावाखाली विभाजन करून सत्ता कशा पद्धतीने मिळवायची, लोकशाही तर संपलेलीच आहे. तर उद्या तर आमचा मोर्चा निघेल, प्रचंड मोठा मोर्चा निघेल आपला, पण न्यायव्यवस्था आंधळी झालेली आहे, डोक्याला डोळ्याला पट्टी बांधून बसलेली असेल, निवडणूक आयोग हतबल झाला असेल, लोकशाही कुठं राहिलेली आहे? हा देश लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशाहीतून जातो. सर्वसामान्य माणसाच्या असलेल्या प्रश्नाला यांना वेळ नाही. या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता एवढा अतिवृष्टी झाली, हाहाकार माजला, शेतकऱ्यांची उभी पिकाच्या पिकं या ठिकाणी नासून झाली. आम्ही दौरे केले, आजही पाऊस पडतोय. आज आपण सभागृहात बाहेर घेतली असती सभा, मग पावसामुळे इथे घ्यावी लागली. काल एवढा मोठा मोर्चा झाला, तीन दिवस आंदोलन नागपूरला करतायत शेतकरी, बळीराजा रस्ता उतरला, बेरोजगार तरुण इथे आहे, नोकऱ्या उपलब्ध होत नाही. सात महिन्याचा अभ्यासगट नेमला. प्रभाकर गाडगे साहेबांनी विचारलं, मला पत्रकारांना विचारलं, अभ्यासगट नेमला त्याच्याबद्दल तुमचं मत काय? हे दोन शब्दामध्ये सांगितलं. कर्जमाफी करताना शरद पवार साहेबांनी अभ्यासगट नेमला नव्हता, त्यांनी पहिली कर्जमाफी केली आणि कुठल्या निकषात करायची यासाठी नंतर निर्णय घेतला गेला. अभ्यासगट काय करणार आहे? निकष ठरवतो, कोणाला याच्यात बसवायचंय, वीस एकरवाल्याला बसवायचा का दहा एकरवाल्याला बसवायचा, बागायतवाल्याला बसवायचा का दुष्काळवाल्याला बसवायचा, तो सहा महिन्यानंतर तुमचा निर्णय देणार. आणि मार्चमध्ये बँका लगेच कर्ज देण्याच्या संदर्भामधले हप्ते आणि कर्ज वसुलीसाठी येणार. तीन दिवस रात्रंदिवस शेतकरी रस्त्यावर उतरल्यानंतर सहा महिन्याचा अभ्यासगट देण्याच्या ऐवजी तुम्ही जर सांगितलं असतं, परवाच्या दिवशी लातूरच्या एका शेतकऱ्याने स्वतःला जाळून घेतलं. कर्जमाफी देण्याच्या बाबतीमध्ये सरकार बोलतो योग्य वेळी कर्जमाफी देऊ. काल मुख्यमंत्री पण बोलले, उपमुख्यमंत्री अजितदादा सुद्धा म्हणतायत योग्य वेळ कधी. गरीब असला आपल्याकडे तरी बरं आहे यावेळेला, पण मराठवाड्यामध्ये अक्षरशः शेतकरी पूर्णपणाने नेस्तनाबूत झाला. आज बघा तुम्ही, श्रीनाथ पाटील पोळ्या इतक्या लवकर आल्या बीडच्या, तिथं राहून करणार काय ते बिचारे? आम्ही बघितलेलं आहे.
फार वाताहत झाली. सरकारला वेळ नाही, सरकारला फक्त एवढंच आहे, मोठमोठे डेव्हलपमेंट करण्याच्या बाबतीमध्ये स्वप्न सरकार पाहत आहे. डेव्हलपमेंट कोणाचं होत आहे? सामान्य माणसाच्या बाबतीमधला विचार करायला वेळ नाही. देशाचे पंतप्रधान परवाच्या दिवशी आले, सांगितलं सागरी विभागाला आता आपल्याला विकसित करायचं आहे. हा योगायोग असू शकतो, आणि एकाच वेळेला या महाराष्ट्रामध्ये तीन बंदर होत आहेत, एका व्यक्तीची होत आहे, एक वाढवण आणि त्यानंतर होत आहे ते अलिबागला दिघी. मुख्यमंत्री म्हणतात चौथी महामुंबई आम्ही करणार. गुजरात पासून तीन तासाच्या दोन तासाच्या अंतरावर जर मुंबई नेली तर आमची मुंबई केंद्रशासित करण्याचा डाव आहे का, ही शंका आम्ही केली तर त्या ठिकाणी शंका येण्याचं कारणच आहे. अनेक प्रश्न आहेत आणि अनेक प्रश्नाला उत्तर आपलं एकच आहे, आपण घाबरतोय. ते गावचा प्रश्न असो, तालुक्याचा प्रश्न असो, काय हो सत्ता आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांचा विचार करून आम्ही सरकारने येतो. या सातारा जिल्ह्यामध्ये दोन महिन्यामध्ये दोन महिलांचा आणि मुलींचा मृत्यू होतो. तर मी सासपड्याला गेलो होतो. सासपड्यामध्ये तेरा वर्षाच्या मुलीला मारलं. काय तिचा दोष? तिच्या अगोदर एका मुलीवर अतिप्रसंग करून तिला ठार मारलं. विधवा बाई होती, घरात तक्रार करायला कोण नव्हते संधी, म्हणून बाजूच्या त्या असलेल्या व्यक्तीने ती तक्रार म्हणून फिर्यादी तो झाला आणि तो फिर्यादी झाला. त्यावेळच्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यामध्ये गांभीर्याने बघितलं नाही आणि तो तसाच सुटला. ज्याने फिर्याद माझ्या विरोधात केली तो राग मनामध्ये धरून तेरा वर्षाची मुलगी शाळेतून आली, हुशार होती, सगळ्या खेळामध्ये सर्वीकडे प्रावीण्य गाजवणारी होती, ती घरी आली. घरी आल्याबरोबर तिला त्यांनी जात असता डोक्यात ठेवून तिचा खून केला. मी माझ्या माय भगिनींना सांगतो, त्याचं नशीब एवढं अजून एका त्या मुलाचं चांगलं होतं की तिचा भाऊ शाळेतून त्याच वेळेला येत होता, फक्त तो मागे राहिला म्हणून वाचला, नाही तर त्याचा सुद्धा त्यांनी खून केला असता. आणि परवाच्या दिवशी त्याच इस्माने सांगितलं की त्यावेळेला माझ्यावर खुनाचा आरोप केला होता, मी त्यावेळेला खून केला होता. किती भयानक आहे. आता ह्या इथे डॉक्टर मुलीने बंजारा समाजाची आत्महत्या केली. त्या रोज रकानेच्या रकाने भरून येतात.
परंतु प्रशासनातल्या पोलीस अधिकाऱ्यावर धाकच राहिला नाही. अवैध धंदे इतक्या मोठ्या प्रमाणे महाराष्ट्राच्या बॉर्डरवर एम डीचे कारखाने येत आहेत. आपली तरुण पिढी या नशेमध्ये घालवण्याचा प्रयत्न होत असताना सरकार डोळे झाक करून बसतंय. अनेक प्रश्न आहेत. हे कर्जमाफी होईपर्यंत किती शेतकरी आत्महत्या करतील? समाजामध्ये इतकी दुरी पाडली. आज खातगुणमध्ये आम्ही सगळे समाजाचे बांधव एकत्र राहतो, परंतु महाराष्ट्रामध्ये आज वेगळ्या प्रकारचं जाती धर्माच्या नावाखाली बंड करून बाजूला करून सत्ता कशी मिळवायची हे षडयंत्र चालू झालेलं आहे. आणि सत्ता कशी मिळाली नाही तर मतं चोरी करायची, वोट चोरी करायची, अशा पद्धतीने निर्णय घेतला जातो. आणि विरोध करेल त्याला संपवून टाकायचं. सामान्य माणूस तो विरोध करू शकत नाही. ही वेळ आहे. निवडणुकीला येतात, कधीतरी पैसे देतात, मग आपण निवडणूक जिंकायची आणि वेगळ्या पद्धतीचा गर्वामध्ये राहतात. पस्तीस वर्षाच्या राजकारणात आम्ही कधी गर्वात राहिलो नाही. आजही मी गुरुजींच्या पाया पडतो, उद्याही गुरुजींच्या पाया पडेल, परवा सुद्धा किती मोठा झालो तरी त्यांच्या पाया पडलं पाहिजे, ही आमची संस्कृती आहे. हल्ली काय सत्तेचे एवढं मोठं गव्हण झालंय की मी कशा पद्धतीने निवडणूक जिंकतो. मागच्या वेळा निवडणूक या मशीनमुळे जिंकली नाही, त्यांचं सरकार येतच नव्हतं, सरकार आपलंच आलं असतं. मला अभिमान आहे आदरणीय पवार साहेबांचा, तुमच्या आशीर्वादामुळे, तुम्ही दिलेल्या संधीमुळे मी राज्याचा अध्यक्ष झालो आणि या लढाईच्या विरोधात मी उभा राहतो याचा मला निश्चितपणाने अभिमान आहे. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगणार आहे, त्या खातगुणने, गुरुजींनी आणि आमच्या सर्व सहकार्यांनी तुम्ही जे भोगले ना, तो त्रास सहन केला, पोलिसांचा त्रास, ह्याचा त्रास, काय त्या पोलिसांच्याकडे गेल्यानंतर तुमची तक्रार कोण ऐकून घेतं? त्यामुळे यांचं धाडस वाढायला लागलेलं आहे. पण मी आपल्याला सांगणार आहे, बघा, लढण्याचं काम आम्ही करू, साथ द्यायचं काम तुम्हाला करायचं. आता काही वर्षांनी असं होईल की बोलायला सुद्धा संधी मिळणार नाही. पण मला खात्री आहे त्या देशामध्ये क्रांती होईल. ती क्रांती अशी होईल, हे जे स्वप्न पाहतात ना आपला देश आपल्या आधिपत्याखाली घ्यायचा, त्यांना देश सोडून जावा लागेल. एवढ्या मोठ्या प्रकारची क्रांती शंभर टक्के इथं होणार आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो, अहो.
फार आमच्या तरुणांना नोकऱ्या उपलब्ध होत नाही, काय नाही, अनेक प्रश्न आहेत. म्हणून मी आता व्यासपीठावरच्या आमच्या सगळ्या नेत्यांना सांगेन, ही लढाई कोणत्या पक्षाची नाही, ही लढाई विचाराची आहे. आम्ही जर सगळे एकत्र आलो त्याला पर्याय करू शकतो, आणि जर सगळे एकत्र येऊन लढलो नाही ना, तर ज्या जनतेने तुमच्या वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष प्रेम केलेलं आहे, तीस तीस वर्ष प्रेम केलेलं आहे, त्या जनतेला जर न्याय द्यायचा असेल तर आपल्यातली विभागणी होऊन देऊ नका. प्रामाणिकपणाने निष्ठेने एकदा ठरवून टाकूया की आता हे बदलून टाकलं पाहिजे. राज्यातलं देशातलं बदलेल, पण पहिलं पायापासून बदलण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घाला. नाही मी आज बोलतोय, काही वर्षांनी म्हणाल की शशिकांत शिंदे या सभागृहातून बोलून गेला तर खरं बोलून गेला होता. म्हणून एका दिवसाच्या निवडणुकीपुरता विचार न करता, आता आमच्या लाडक्या बहिणीचा विषय काढला होता, त्या लाडक्या बहिणीची एवढी कटाप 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 करता येत आहे. एका बाजूला लाडकी बहिणीची योजना देतात आणि दुसऱ्या बाजूला त्या आमच्या असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही. ही लढाई आहे. कर्जमाफी त्यांच्या बापाला पण द्यावी लागेल आणि ते आंदोलन आम्ही पुढे तीव्र पण करणार आहे. पण समाजासाठी तुम्हाला आम्हाला एकच विनंती आहे की आता कधीतरी सगळे एकत्र येऊया. आपल्या दुहीचा, आपल्या विभाजनाचा फायदा काही लोक घेतात आणि सत्तेवर जाऊन बसतात आणि सत्तेच्या मस्तीमध्ये सामान्य लोकांना चिरडून टाकतात. आणि ते जर चिरडून टाकायचं नसेल तर मला अभिमान आहे, आज पाया ज्या जिद्दीने सत्ता नसताना सुद्धा या खातगुणच्या इमारतीतून उभा केला, तिथून एक आपण शपथ घेऊया की काही झालं तरी उद्याच्या राजकारणामध्ये सामान्य माणसाला किंमत देणारा सरकार आणि सामान्य माणसाला किंमत देणारा जिल्हा परिषद पंचायत समितीचा सदस्य निवडून देण्याचा हा इतिहास जर तुम्ही केला तर शंभर टक्के परत एकदा अभिमानाने उंचाने गुरुजींना जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर आपला माणूस आला म्हणून मान सन्मान मिळेल अशा प्रकारचं काम करण्याची भूमिका आपण सर्वांनी करावी एवढीच विनंती करतो. आणि आमच्या सर्व व्यासपीठाच्या नेत्यांना मी सांगेन, आत्ताच विचार करा, भस्मासूर वाढला तो सगळ्यांना संपवेल, तो वाढू नये त्यासाठी सगळ्यांनी आत्तापासून कामाला लागा, एवढंच या ठिकाणी आपल्या असंच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही काही काळजी करू नका. गुरुजी सरपंच हे दिवस कसे राहत नसतात, मी आज इथं ठामपणाने सांगतो, एक दिवस शंभर टक्के आपला येणार, राज्यामध्ये सुद्धा आपलं सरकार येणार हा विश्वास तुम्हाला देतो. आणि त्यावेळेला तुमचा जेवढा बॅकलॉग आहे तो परत टिबल टिबल देण्याची जबाबदारी आमची असेल. इतकं वर्ष लढलो आपण, भविष्य काळामध्ये सुद्धा तशीच लढण्याची भूमिका सर्वांनी ठेवा, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि रजा घेतो. अठरा तारखेला, आठ तारखेला आपण सरकार काय न करो पण आपण तरुणांसाठी एक रोजगार मिळावा. गौरवजी आहेत आमचे सगळे पुसेगावची मुलांनी आणि गौरवजी यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे. ज्यांना ज्यांना नोकरीची गरज आहे त्या ठिकाणी त्यांनी सगळे आपण शेवटी हीच कामं करायची.
पेरलं त्याला उगवायचं काम निसर्ग करतो, त्यालाच कापायला बोलवतील असं सांगता येत नाही. पेरलंय आम्ही दोघांनी, धरलं तुम्ही, वाढलं आणि आता फळं यायला लागली, तुम्ही आज आम्हाला बोलवलं, त्याचं एक फळ आमच्या पदरात पडलं. तुकाराम महाराजांनी खोती घेतली. एक येडा माणूस म्हणला की लेका तुला गावात दुसरं कोणी भेटलं नाही का, हे टाळ वाजवतोय नुसतं. तुकाराम महाराज टाळ वाजवायचे, त्या टाळाच्या आवाजाने पक्षी यायचे आणि त्या कणसातले दाणे खायचे. तुकाराम महाराजांना असं वाटलं, दाणे खात म्हणजे पाणी कोण जाणार? ती झाली कुंभारवाड्यात, तिथनं लोटकी आणली आणि ती बांधली, पाणी पिली. अख्खं गाव त्या शेतकऱ्यांनी खोती दिली, तिला म्हणायचं का तुला आडशिरीभर सुद्धा सापडणार नाही, पहिलीची कशाला वाट बघतोय. खळं केलं बैलानं आणि खंडीभर सापडलं. मनापासून केलं पाहिजे. आपण नवरा मुलगा बघायला गेलो की पहिलं काय विचारतो, खातं केवढ्याचं आहे? अरे हे खातच आहे, या खाताला गुण आहे. डॉक्टरला हातगुण लागतो आणि सुनेला पायगुण लागतो. सून घरात आली आणि नवीन गाडी आली, आपण हिच्यामुळे आली बरं का. एक डॉक्टर आणि बायको दोघांनी दवाखाना काढला. तर डॉक्टर आल्यानंतर लोक अशी बघायची आणि बाई आली, लोक अगदी आनंदाने हसायचे. आता शशिकांत म्हणजे आम्ही ना जसे हास्य, स्मित हास्य, बरं वाटतं माणसाला, त्याचा आनंद असतो. तिथे डॉक्टर नाही का म्हणायला इकडे हो, आयला मी आलो की तुम्ही तोंड फिरवता आणि बाई आली की हसता कसं काय? साहेब बाईचा हातगुण नाही, तुम्ही दिलेले इंजेक्शन सात आठ दिवस दुखतं, बाईनं दिलेलं संध्याकाळी बरं होतं. तसं गेल्या निवडणुकीमध्ये इथं जे आम्हाला पाठिंबा मिळाला तो पाठिंबा आहे. आता पाठिंबा म्हणजे काय? मागं उभं राहायचं म्हणजे पाठीच्या मागं उभं राहायचं आणि बा म्हणायचं. आपण दा म्हणतो, बैलाच्या नांगराला दा म्हणतो आणि कुळं उलटा टाकून फिरून येतो. या गावाला गुरुजीसारखं नेतृत्व मिळाले, सुबोध सारखा एक मुलगा त्यांना घेऊन येतो आणि बऱ्याच वर सांगतात हे असं केलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, आणि त्यामुळं काम होतात. आपण सगळ्यांनी आपली एकी ठेवा. मी अख्ख्या देशात हिंडलो पण राम रहीम संघटना पहिल्यांदा ऐकतोय. तोच राम आहे, तोच रहीम आहे. कबीर हा हिंदू होता, त्याच्या आईनं काही कारणाने त्याला टाकला होता. तो एका विणकऱ्यानं घेतला आणि तोच कबीर रहीम म्हणाला. कबीर कोण, पीर कोण? हे पीराचे भक्त मुस्लिमांपेक्षा हिंदू जास्त आहेत. उत्सवाच्या दोन बायका हळदी कुंकू घ्यायच्या, कुठेही पीराला हळदी कुंकू नाही येत आहे. हळद कशी बनते? कुंकवाची जर आकडी करायची असेल तर तुम्ही उद्या सकाळी एक काम करा, चुना घ्या थोडासा आणि त्यात हळद टाका, कुंकू तयार होईल. तेव्हा मनापासून काम करणारी मंडळी जिथं आहे तिथं यावं वाटतं. आता एक काम करा, याला सोलर बसवा. तुमच्या तुमच्या पुरतं नाही, इमारतीला विकायचं आणि सगळ्या घरात सोलर बसवा, विकून टाका, गावाला पैसे आपोआप मिळते. सोलर गाव झाले. त्यामुळे मी मुद्दाम सांगतोय, शशिकांत शिंदे, प्रभाकर आपल्या मागे उभे आहेत, आम्ही आपल्या मागे उभे आहेत. कधीही सांगा काय लागलं, फक्त एक आहे, कधी मागायचं कळलं पाहिजे. यांनी सांगितलं तुम्ही आत्ता जावा आणि बायला मुरवण मागा. कसं काय सकाळी ये तुला कळतच म्हणजे बाळानं तुला आत्ता शिकवलं काय, काय मुरवण मागा. तेव्हा मुरवण एवढंच असतं.
आणि दूध एवढं असतं, पण ते सांची परच्या आत जर मिसळलं तर सकाळी घट्ट दही लागतं. आणि ते धोतरात बांधलं की त्याला चांगल्यापैकी श्रीखंडाचा उत्तम प्रकार होतो. तर कळलं पाहिजे, ज्या गावानं आरोग्य दीप लावला, आरोग्याचा दीप, शिवकल्याण केंद्र, सोसायटी, गिरिजादा आणखी वडवा, हे पर्यटन केंद्र करण्याकरता काही प्रयत्न करा. एक लाखाच्या वरती जर मंडळी पर्यटनाला आली तर केंद्राचे पैसे मिळतात.
केल्या.
कधी आता बरोबर करायचा, मूल जन्मानंतर आई का म्हणतं तर पहिलं आ म्हणजे रडणं आणि ई म्हणजे देणं. तसं बाबा दोन्ही वट मिळणारा शब्द आहे बाबा. तसा हातगुण म्हणजे नवे प्रयोग करा, लोकांनी तर बघायला आलं पाहिजे यांनी कसं उभं केलं, कसं करतोय, का करतायत, एकत्र आहे. साडेचार लाख रुपये गावात वर्गणी गोळा करून एखादी इमारत उभी करणं हे पहिलं उदाहरण. लोक आपल्या खिशात हात घालत नाही, शेजाऱ्याच्या खिशात हात घालतात आणि त्याला ढकलत चुकून गेला म्हणतात. पण मित्रो, ज्या गावानं पद्धत पाडली, नाव कमावलं, ते त्यात गुण आहे, तेव्हा तो गुण वाढवा. गुणानं गुणाकार, मैत्रिणीची बेरीज, शत्रूचा भागाकार, मित्रत्वाचा गुणाकार जर केला तर माणसं मिळतात. गुणाकार केला तर माणसं जातात. गुणाला आकार देणं हे काम जर आपण केलं तर कोरेगाव तालुक्यातल्या या तसा मुळचा दुष्काळी भागामध्ये एक नवीन जान ज्याला म्हणतात तो येईल आणि तो यावा याकरता आज शशिकांतजी आता इथून मुंबई, हे झोपतात कधी हेच कळत नाही मला, गाडीत झोपतात मला धरून ना, मोठी गंमत आहे. आता इथं आहे, दुपारला मुंबईत आहे, संध्याकाळी नागपुरात गेले. असा कर्तबगार माणूस आपल्याला प्रतिनिधी म्हणून मिळाला, याचा आनंद. गुरुजी, आपण दरवर्षी कधी नवीन योजना किती आहेत बघा. ते प्रधानमंत्री मुद्रा योजना म्हणजे काय, ज्यांचे पैसे बँकेत होते पण त्यांनी परत मागितले नाहीत, ते न मागितले पैसे एकत्र केले, त्याची केली मुद्रा आणि ती दिली मागणी.
कितीतरी योजना, नवनवीन योजना काढायच्या आणि तिकडनं जायचं तर जमतंय. आणि हे जमण्याकरता आपण सगळे जमलो आणि आज नवमीच्या सायंकाळी आपण सगळ्यांनी मिळून या दोन्ही वास्तूंचं उद्घाटन केलं. त्यांची जपणूक करणं, पिचकारी न मारणं, कारण आपला जिना चढताना रंगीत जिना असतो, मग रंगवायचं काम तरी घ्या, माझी काही हरकत नाही. म्हणून माझं म्हणणं, आपण सगळ्यांनी स्वच्छता, पिण्याचं सुंदर पाणी, स्वच्छ पाणी, एकाला राम राम म्हणतो आपण, जय हिंद म्हणतो. आता पोलीस खात्याचा कुठल्या माणसाला फोन केला डीएसपी लोकांना जय हिंद म्हणतो, बरोबर? एक पेड माँ के नाव, झाडं लावा, घरात लावा, कुठे लावा, जेणेकरून आपल्याला आनंद झाला पाहिजे. आनंद असा मिळत नाही, तो नंदाच्या घरी जो कृष्ण आहे त्याच्यापासून आनंद. यशोदा कुठं आणि देवकी कुठं? देवकी पल्याड, तिनं जन्म दिला आणि यशोदा आल्यावर तिनं पाळलं आणि मग नंदा घरी हले पाळणं. तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्नपूर्वक या गावाचं नाव आणखी उज्ज्वल करावं. आम्हाला काही लागेल ते सांगावं, नुसता पाळणा हलवायला काही लागत नाही, दोरी नुसती धरायची असते आणि मग म्हणायचं असतं, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी हात गुण घ्या, कोणी खात गुण घ्या, आणि त्यातून या खातगुणची प्रगती व्हावी एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.